नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला गॉगलला काय झालं काय माहिती.
मी नसतोय.
ओके, सो आम्ही हा पुन्हा नवीन ब्लॉग चालू करते मी. आम्ही चाललो आहे वॉटर स्पोर्ट्स करायला. सो वॉटर स्पोर्ट्सच्या इथे काय काय ॲक्टिव्हिटीज अवेलेबल आहेत ते सांगणार आहे मी तुम्हाला.
ती बघ आता पॅरासेलिंग.
सो चला, let's go.
काकू
हे बघा, ह्या पॉईंटला इथे वॉटर स्पोर्ट्स होतात.
त्याला पासून तोडतात, पाण्याला पाय लाव.
कोणते कोणते वॉटर स्पोर्ट्स आहेत ते तिथे गेल्यावरच कळेल आपल्याला. पॅकेज कसं आहे काय सगळं सांगते मी. सगळे आहेत माझ्याबरोबर.
कुठली बनाना
नाही सांगितलं ना तर नाही पाडत
नाही, नाही, पाडायचं पाडायचं.
ते. हे चांगले असतात.
आम्हाला पाडायचं.
तुम्हाला आताच पाडून घालते, थांबा.
बोललो ना.
पडले पडले पडले, पाडून घाला यांका. शिवी कपडे.
आता देतो.
इथे वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर स्पोर्ट्स आहेत आणि इथे तुम्हाला पाण्यातही खेळता येतं. ए बोट येते, बोट बोट येते, साईडला हो, बोट येते. मुलं खेळू पण शकतात पाण्यात. आणि इथे बरंच काय काय खायला मिळतं मस्तपैकी. आमलेट पाव म्हणा, घावणे चटणी सगळ्यात फेमस पदार्थ आहे कोकणातला, म्हणजे मालवणी पद्धतीतला घावणे चटणी सगळ्यात फेमस असते, तर ती नक्कीच ट्राय करा इकडे आलात तर. आणि सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे उकडीचे मोदक. खूप सुंदर असे उकडीचे मोदक मिळतात इकडे. बघू शकता तुम्ही, बोर्डवर लिहिलंय तिथे काय काय मिळतं आणि रेट्स पण रिझनेबल असतात, त्यामुळे काय टेन्शन नाही. आता आम्ही बघूया वॉटर स्पोर्ट्स काय काय करणार आहे कोणते. त्याची मी तर काय करत नाही, मला भीती वाटते पाण्याची.
ब्रिज बंद आहे इकडे.
पण चला
सगळी माती आली समुद्रात.
चला जाऊया ना, विचारूया.
नाही तर इकडे काय होतं आधी?
पाणी होतं असं, तसं पाणी आहे तसं असं. वरती राहतं त्यांना काय.
हे बघा ह्यांचं काय चाललंय बघा, शौर्य आणि हा तेजस, तिकडे सई आणि श्लोक मज्जा करतायत.
हे टाक, हातात टाक. पटकन बनवायचंय ना.
बाबा
कुठे पोहोचली?
वडवतो तुला सुरू आता.
अरे हो ना, मग काय आता?
माती मारतो तू.
तेच तो डोळा.
मामा भाच्यांचं काय चाललंय बघा. मामा भाच्याचं काय चाललंय बघ म्हटलं.
ए सई, तोंड बंद करून हे कर, तोंडात पाणी घेऊ नको.
तीन पाय कोणाकोणाचे आहेत ओळखा. तिन्ही मुलींचे पाय आहेत.
तिन्ही मुलींची ही कुठली मुलगी आहे?
मानलेली.
मानलेली मानलेली.
मानलेली मुलगी. कोणी मानली?
काढू ना.
कुठल्या अँगलने थंड आहे?
थांब. हे स्कूप.
थांबा, इथे ठेवू सगळे, मग काढायचं.
पिशवी पकडणार,
पकड तू.
चारी बाजूला पाणी आहे, आम्ही मध्ये आयलंडवर आहोत.
फोन दे ना.
एक मिनिट थांब. हा मस्त थंडगार.
आठ
जाऊ दे याला, नाही येतो.
मला पकडायला काय नाही.
अगं तुला हात सोडायचाच आहे.
अशी पडली तर
ए इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ओय
एक साइड उडून जाणार.
त्याला सांगा पलटी मारता येत नाही.
आली मी पलटून तर मग.
काय का बाहेर बबल्या, पलटी मारता हात सोडायला सांग.
हात पकड. गेले गेले तर पकड, गोप्रो पकड. हा पलटी मारणार हा त्यांना.
हात सोड, हात सोड, हात सोडा, हात सोडा, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड.
थांब थांब, आधीच काय हात सोडा. अरे
जा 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 जा.
त्या पोराने हात सोडले नाही बघ ना दोघं पण कशी ती.
धावा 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 धावा.
बाकी सगळी पडली, हीच राहिली.
त्यांचं वजन आहे का?
हलके आहेत ना ते दोघं पण.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोड श्लोक, हात सोड.
नाही जाऊ दे, चल बरं झालं नाही पडलं. हे बघा, हे पकडून आणले शौर्य शौर्य संतोषने.
हा त्याच्यात नको रे, हे जा तू, जा तू, तुम्ही खेळा तिकडे.
बघू रे,
अरे हे तुझ्यात नाही, हे तुझं नाही.
त्याच्यामध्ये ना हे असतो आतमध्ये हे असतो.
बघू इकडे आण संतोष.
ह्याच्यात टाकून देणार आहे.
कशाला टाकायचं? चावतो हा तो, बाहेर नाही ते, काढ ना त्याला बाहेर.
कसं बाहेर येणार?
आवाज दे, आवाज, आवाज दे त्याला.
पाणी टाकलं का आत जातो.
येडा.
हे बघ काटे दिसतात का? काटे दिसतात. तसं नाही करायचं, चावतो.
चावतो हा तो, चावतो.
मजा बघायची.
लगेच हात जातो.
तिथं धू थोडं.
शंख आहे ना तो. शिंपल्या शोधतोय संतोष. आणि हे बघा, ह्या दोघांनी मिळून एवढे पकडले. बघू, मस्त. हे खायला खूप छान लागतात याची भाजी. भाजी म्हणजे रस्सा वगैरे करू शकतो, सुक्क खूप छान लागतं. आम्ही घरी करतो. चल शौर्य, शोध अजून. संध्याकाळी आपण चूल बनवूया आणि खाऊया. ते नाहीये, ते छोटं आहे, छोटं काय फायदा नाही.
हे छोट आहे.
आणि ते ओपन झाले, टाक ते, घाण आहे.
बघूया मिळतात काय अजून. पाणी कमी होतंय ना, तसं तसं ते येतात. काय
खड्डे मध्ये मध्ये खड्डे येते सारखं मध्ये.
काय? हा, आम्ही निघालोय पॅरासेलिंगला आता.
पॅरासेलिंगची बोट आहे.
ही बोट आहे पॅरासेलिंगची.
पॅरासेलिंग करवतात.
मी तर नाही करणार आहे, पण श्लोक करतोय.
तिथे बांधतात आणि सोडलं त्यांना.
काय नाही होत काकू, धरून बसा, पकडून बसा.
तेच नाही एकदम.
जोरात जाते बोट, फास्ट जाते म्हणून म्हटलं.
बबल्या नीट बस ना.
तिकडे धरू मग.
मला असं हे होतं कधी असं लागलं.
हे काय होतंय?
लढाई
लडाख लडाख नाही, लढाई.
चंद्रयान 3, चंद्रयान 3.
ती लढाक जातात, ऑल the best करतात त्यांका.
लढाईक जातात तुझी गाणी. सई घाबरू नकोस. मला नाही वाटत.
सई, तू जाणार आहेस ना? स्ट्रॉंग आहेस ना तू एकदम? असं कर.
मी पण जाणार आहे.
ये.
तिने विचार केला.
हा, शौर्य पण जाणार आहे. शौर्य पण स्ट्रॉंग आहे.
ए जायचं.
गप्प.
मी पण जाणार आहे.
हा.
शौर्य काय ग?
ते नाही करायचं हो, वरती जात.
हा,
लास्ट लाईन पहिला नंबर लावला तुम्ही.
असू दे ना मग, बरं आहे ना. असं पण पहिलं कोण जाणार हा प्रश्नच असतो ना प्रत्येक वेळेस. ते जात आहेत, चांगली गोष्ट आहे.
आम्ही शेवट जायला बसलो.
हम्म.